मेहकर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार संजय रायमुलकर हे राजकीय वैफल्यग्रस्त असून त्यांना तातडीने मंत्रिपद द्यावे, अशी खोचक मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली असून उर्वरित राज्य मंत्रिमंडळ विस्तार येत्या 90 दिवसात केव्हाही करण्याचा खोचक इशारा यामध्ये करण्यात आला आहे. येणाऱ्या काळात मुख्यमंत्री महोदय, आपण मंत्रिमंडळ बनवू शकाल का नाही याबाबत शंका आहे. गेल्या दोन वेळेस मेहकर विधानसभेचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांचे मंत्रिपद हुकले आहे. त्यामुळे आता 90 दिवस का होईना त्यांना तात्काळ मंत्रिपदाची शपथ देऊन त्यांना मंत्री बनवा, अशी खोचक मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. नमस्कार. मी आज हे पत्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना दिलं. पत्राचा मसुदा माझा असा आहे: मेहकर विधानसभा सभा मतदारसंघाचे राजकीय वैफल्यग्रस्त विधानसभा सदस्य डॉक्टर संजय रायमुलकर यांना त्वरित कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ देण्यात यावी. उर्वरित मंत्रिमंडळ 90 दिवसात आपण कधीही करावे. याचे कारण असे, डॉक्टर संजय रायमुलकर हे कथित जातीच्या प्रमाणपत्रावर 15 वर्षापासून निवडून येत आहेत. पहिले ते उद्धवजी ठाकरेसोबत होते. उद्धवजी ठाकरेंना मंत्रिमंडळ तयार केलं, त्या दिवशी त्यांची शपथ होणार म्हणून अभिनंदनाचा वर्षाव सुरू होता. नवीन कोट वगैरे घालून ते बसले होते, परंतु त्यांचा काय कारणानं त्यांचा नंबर लागला नाही माहीत नाही. त्यांना मंत्री पदापासून डावललं गेलं. 15 वर्ष ते पंचायत राज समितीचे अध्यक्ष होते. ज्या वेळेला एकनाथरावजी शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि स्वतःचं मंत्रिमंडळ बनवलं, त्यावेळेला असं वाटलं होतं की सगळ्यात पहिले उद्धव ठाकरेंना सोडणारे आमदार हे मेहकर विधानसभा मतदारसंघाचे सदस्य डॉक्टर संजय रायमुलकर होते आणि यांना निश्चितच एकनाथरावजी शिंदे हे मंत्री करतील. त्याही वेळेला डॉक्टर रायमुलकर हे पंचतारांकित हॉटेलमध्ये ड्रेस गीस घालून, कोट घालून बसले होते. इकडे वर्तमानपत्रात आलं, टीव्हीमध्ये त्यांचा फोटो आला, त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत होता, परंतु मंत्रिमंडळात त्यांचा नंबर लागला नाही आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना खो दिला.
इतके जवळचे, परंतु शिंदेनी त्यांना खो दिला. इतकंच काय, पण डॉक्टर रायमुलकर यांनी 1-1.5 महिन्यातच या लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी प्रतापराव जाधव यांनाही शिंदेगटात सामील केलं. बरं, इतकंच नाही, शिंदेगटात सामील केलंच नाही तर आपली प्रतिष्ठा खर्च करून शिंदेकडून प्रतापराव जाधवांना तिकीट मिळवून दिलं आणि प्रतापरावांनी निवडणूक लढवली. आता 90च दिवस राहिले, कधी मंत्रिमंडळ होणार आणि कधी यांचा नंबर लागणार. आगीतून निघले फुफोट्यात पडले अशी यांची परिस्थिती झाली आहे. मी जरी विरोधात असलो तरी माझी मागणी आहे की यांना उद्याच केंद्रीय कॅबिनेट मंत्री करा, बाकीचं मंत्रिमंडळ केव्हाही तुम्ही तयार करा. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत यांचं थोडं कठीणच काम आहे, कारण प्रतापराव जाधवांनी लोकसभा निवडणुकीत हत्तीच्या बळा एवढा पैसा खर्च केला, परंतु मेहकर मतदारसंघात त्यांना फक्त 272 का 283 मतं जास्त भेटले. याचा अर्थ डॉक्टर रायमुलकरचं काय होणार हे सांगायला कोणी भविष्यकार नको, सर्वसाधारण माणूस हे बोलून राहिला आहे. आणि शिंदे साहेब आपणही उद्या मंत्रिमंडळ बनवण्याच्या परिस्थितीत येणार का नाही ही शंका आहे. आपल्या नेतृत्वात मंत्रिमंडळ बनेल का नाही ही सर्वांना शंका आहे. आणि असं जर झालं, रायमुलकर नाही आले, आपण नाही आले, तर रायमुलकर 2 वेळेला मंत्री बनता बनता राहिले आणि या 90 दिवसात जर मंत्री नाही झाले तर एरे माझ्या मागल्याच होईल आणि मेहकर विधानसभा मतदारसंघाचा हा मंत्रिमंडळाचा चान्सला खूप भेटेल. आता हे मंत्रिपद कोणी हुकवलं का आपणच दिलं नाही हे लोक जाणून आहेत, तरी यांना त्वरित मंत्री करावं. मी जरी विरोधी पक्षात आहे तरी माझी मागणी आहे की यांना ताबडतोब मंत्री करावं. धन्यवाद.